चेंडू पुन्हा एकदा आणि आखूड चेंडू, जोरदार प्रहार. पुन्हा एकदा बॉलिंग मार्क होती बुलढाणा संघाकडनं गोलंदाज आणि पुन्हा एकदा क्रॉस लाईन. आता माझं चांगलं फटका कृष्णा रुद्रसाठी. रुद्रने पुन्हा एकदा पुढे जाऊन कृष्णा पुन्हा एकदा गोलंदाजी करतात. पुन्हा एकदा जोरदार प्रहार आणि या षटकार. एक पन्नास धावा पूर्ण. सुंदर फलंदाजी. धाव संख्या झाली पूर्ण शहात्तर, सेव्हन्टी सिक्स रन.
नाशिक येथे आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट स्पर्धेत सातारा शहर संघाने विजेतेपद पटकावले. अहिल्यानगर संघ उपविजेता ठरला. सातारा ग्रामीण संघाने तृतीय क्रमांक संपादन केला. मुलींच्या गटात मुंबई उपनगर संघाने विजेतेपद पटकावले, तर सांगली संघाने उपविजेते तसेच नाशिकने तृतीय क्रमांक संपादन केले. टेनिस क्रिकेट association महाराष्ट्र व टेनिस क्रिकेट association नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानाने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत मुलांच्या गटात एकूण एकोणतीस संघांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी भारतीय टेनिस क्रिकेट association व टेनिस क्रिकेट association महाराष्ट्र सचिव मीनाक्षी गिरी, टेनिस क्रिकेट association महाराष्ट्र उपाध्यक्ष विलास गिरी, महिला विभाग महाराष्ट्र अध्यक्ष धनश्री गिरी, घनश्याम सानप अहिल्यानगर, शफी शेख छत्रपती संभाजीनगर, महेश मिश्रा ठाणे, सिद्धेश गुरव रत्नागिरी, इंद्रजित वाले धाराशिव, संदीप पाटील मुंबई उपनगर, विलास गायकवाड नाशिक, संदीप खलाने नंदुरबार, ज्ञानेश्वर जाधव पुणे, रणजित कातडे वाशिम, कुशल देशमुख जळगाव, आनंदगिरी बीड, नितीन सराफ अमरावती यांची प्रमुख उपस्थिती होती. राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट स्पर्धेत अंतिम सामना सातारा आणि अहिल्यानगर जिल्हा यांच्यात झाला. सातारा संघाने शानदार कामगिरी करत विजेतेपद पटकावले. अहिल्यानगर संघाने चांगले प्रयत्न केले, परंतु अहिल्यानगर संघाला उपविजेतेपदावर समाधान मानावे लागले. तसेच सातारा ग्रामीण संघाला तिसरा क्रमांक तर पुणे ग्रामीण संघाला चौथा क्रमांक मिळाला. मुलींच्या गटात अंतिम सामना मुंबई उपनगर आणि सांगली या संघात झाला. मुंबई उपनगर संघाने उत्कृष्ट खेळ करत विजेतेपद पटकावले. सांगली संघाने उपविजेतेपद पटकावले. तिसरा क्रमांक नाशिक संघाला मिळाला. या स्पर्धेत पंच म्हणून विजय उमरे, पंच मंडळ चेअरमन लखन देशमुख धाराशिव, प्रथमेश जानसकर रत्नागिरी, सोमा बिरारदार सांगली, शेख शरीफ नंदुरबार, मानस पाटील मुंबई उपनगर, दर्शन थोरात नाशिक, धनंजय लोखंडे नाशिक, सुनील मौर्य रत्नागिरी, धनश्री गिरी नाशिक, रोहिणी सटके, ऋतुजा तोरणमल यांनी भूमिका पार पाडली.